श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्दशोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. आपुल्या कृपे निश्चित त्रयोदश अध्यायापर्यंत वर्णिले स्वामी चरितामृत. आता पुढे वदवावे. आपल्या कथा वदावया बुद्धी देई स्वामी राया. चरित्र ऐकोनी श्रोतया संतोष हो बहुसाळ. कैसी करावी आपुली भक्ती हे नेणे मी मंदमती. परिप्रश्न करिता श्रोती अल्पमती सांगतसे. प्रांतकाळी उठोनी आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी प्रांत कर्मे आटपोनी मग बैसावे आसनी. भक्त धरोनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान. सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्या कारणे स्वामीच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. जोडोनिया दोन्ही कर उभे राहावे समोर. मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाममंत्र श्रेष्ठ पै. अजानुबाहू सुहास्यवदन काषाय वस्त्र परिधान भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्य. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण. चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र. अष्टदिकल्पादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता. दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगमा आणि स्थिर तूच व्यापिले समग्र. तुझ लागी आदी मध्याग्न कोठे नसे पाहता. आसोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण. ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे. विष्णू शंकर एक सरे कुठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती. सहस्त्रमुखही निश्चित शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जे आपुल्या मना. कृपा समुद्री या मीना आश्चर्य देई जे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन. इहलोकी सौख्य देवोन परलोक साधना करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर. त्वन्नाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भूली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णो आपले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै. शांती मनी सदा वसो वृत्ताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृत्ता विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. आसोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे. तेणे वाढेल बुद्धी सत्य सत्य हे त्रिशुद्धी. अनुभवाची प्रसिद्धी करिता ती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. तेणे सर्वथा पाविजे. ब्राह्मण क्षत्रियादिक लागोनी मुख्य जप हा चहुवर्णी. स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसा करावी स्वामी भक्ती हे नेणे मी मंदमती. परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात. जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. दंभे षोडशोपचारे पूजिता परिप्रिय नव्हेची समर्था. भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामींचे. जय जयाजी आनंद कंदा जय जयाजी करुणा समुद्रा. विष्णू शंकराची छंदा कृपा करोनी पुरवावे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. चतुर्थोदशाय गोडा श्रीरस्तु शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.